नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. सटाणा नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीची रणधुमाळी आता अंतिम टप्प्यात. आरोप प्रत्यारोपांच्या फायरी आणि पक्षीय नेत्यांच्या सुरू असलेल्या दणक्यात हजेरीमुळे ऐन थंडीतही प्रचाराला प्रचंड जोर आलाय. थेट नगराध्यक्ष पदासाठी यंदा तिरंगी लढत आणि ह्या लढतीत भाजपाकडून रिंगणात आहेत माजी नगराध्यक्ष सुनील मोरे यांच्या सौभाग्यवती योगिता मोरे. सुनील मोरे यांच्या नगराध्यक्ष पदाच्या कार्यकाळात शहरात झालेले बदल आजही बोलके आहेत. दरवर्षी उन्हाळ्यात पाचील पुंजलेली पाणी टंचाई परिस्थिती गंभीर होत असताना बोलून नाही तर करून दाखवलं आणि पुनः पाणी पुरवठा योजना सटाण्यासाठी मंजूर करून दाखवली आणि तिचे खरे शिल्पकार सुनील मोरे हेच आहेत, हे सत्य विरोधकही नाकारू शकत नाहीत. नाना नानी पार्क, रिंग रोड, भुयारी गटार यासारख्या योजनांना मंजुरी, अनेक महत्वपूर्ण विकास कामांचा पाया माजी नगराध्यक्ष सुनील मोरे यांनी रचला. त्यांनी उभारलेलं विकासाचं रोल मॉडेल यंदा सटाणा नगर परिषदेच्या निवडणुकीत विजयाचं तोरण बांधणार हीच लोकांची धारणा. याला जोड मिळते विद्यमान आमदार दिलीप बोरसे यांच्या काटेकोर नियोजनाची, उमेदवारांची पारख, शहराच्या विकासासाठी आणलेला निधी आणि प्रत्येक प्रभागात चाललेलं सूक्ष्म नियोजन या सर्वांमुळेच सटाणा शहरात सध्या एकच चर्चा, भाजपाच्या विकास मॉडेल आघाडीवर. म्हणूनच या निवडणुकीत कोणत्या पक्षाच्या झेंड्यावर विजयाचं तोरण चढतंय हे सांगायला आता कोणा ज्योतिषाची गरज नाही. प्रखर न्यूज साठी भगवान पवारसह भैयासाहेब माळी, सटाणा.